आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
अजीत पवार व संबंधित त्यांच्या कार्यकर्त्यांवर सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हा दाखल करा, राष्ट्रविकास सेनेचा इशारा. अवैध मुरुम उत्खनन प्रकरणात राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी जो धुडगूस घातला आहे तो आता महाराष्ट्राने पाहिला आहे. काही कार्यकर्ते तुम्हाला सांगतात की अधिकारी कारवाई करत आहेत आणि तुम्ही संबंधित महिला अधिकारी यांना फोन करून धमकी देता. उपमुख्यमंत्री असल्याचा रुबाब सांगत भीती घालता, हे अतिशय लांछनास्पद कृत्य आहे. मी उपमुख्यमंत्री बोलतोय, कारवाई थांबवा, मी आदेश देतोय, तोंड बघायचे असेल तर व्हिडिओ कॉल कर असे म्हणत अधिकाऱ्यांचा पर्सनल नंबर मागणे हे अजीत पवार यांना शोभतं का, असेही गायकवाड म्हणाले. आपण एका महिला I P S अधिकाऱ्याशी बोलतोय. एकीकडे सोशल मीडियावर शिस्त या विषयावर मोठ्या गोष्टी सांगताना अजीत पवार दिसतात आणि एकीकडे सरकारी कामात अडथळा आणत अधिकाऱ्याला आपल्या उपमुख्यमंत्री पदाचा दबाव दाखवतात. सदर प्रकरणाची चौकशी होऊन संबंधित अवैध मुरुम उत्खनन करणारे लोक उपमुख्यमंत्री अजीत पवार आणि त्यांच्या संबंधित कार्यकर्त्यांवर सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी महिलेला धमकी व एकेरी बोलणे या प्रकरणी गुन्हा दाखल करून त्यांच्या वैयक्तिक मालमत्तेची चौकशी करावी. यासाठी सोमवारी आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रविकास सेनेचे शिष्टमंडळ संबंधित पोलीस ठाणे येथे कारवाईचे निवेदन देणार आहे. तात्काळ कारवाई न झाल्यास जनआंदोलन उभा करण्याचा इशारा राष्ट्रविकास सेनेचे संस्थापक सुधाकरजी गायकवाड यांनी दिला आहे. वंदे मातरम न्यूजसाठी सांगलीहून राजू खोत.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.